哎，快点，爸爸子，来。 सोग्रस फाट्यापासून तर ट्रक टर्मिनसपर्यंत झालं होतं आणि त्यावेळेस या बांधवांना खोटे आश्वासन देऊन हे आंदोलन थांबवण्यात आलं त्यानंतर यांच्या जेव्हा लक्षात आलं की आपल्याला कोणतरी फसवत आहे आणि म्हणून हे पुन्हा आंदोलन या ठिकाणी सत्तेचाळीस दिवसापासून सुरू झालंय या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या होत्या की हे जे काही बांधव आहेत हे रोजंदारी तत्वावरती ते काम करत होते आणि अचानक त्यांना या ठिकाणी रोजंदारित तत्व सोडून या ठिकाणी बाहेर स्तोचा जे आर या ठिकाणी शासनाने काढण्यात आला त्या जी आरच्या विरोधात हे खरं तर आंदोलन सुरू झालं होतं हे आंदोलन सुरू असताना सत्तेचाळीस दिवसामधून पासून कोणीही या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही कोणी चर्चा केली नाही माननीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला भेटले नाही आहेत अनेक आमच्या साहेब असतील आणि लोकप्रिनिधी असतील यांनी नि वारंवार त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला त्यांनाही दाद दा जेव्हा त्यांनी दिली नाही तेव्हा या सर्व संघटना एकत्र होत आहेत आणि या बिराड मोर्चाच्या आंदोलनाचं रूपांतर आता जन आक्रोश मोर्चामध्ये झालेला आहे हा जन आक्रोश मोर्चा आज या ठिकाणून तपावनामधून या ठिकाणी निमाणी मार्गे त्याच्यानंतर स्तंभावरून आणि पुढे कलेक्टर कचेरीच्या समोरून हा आदिवासी विकास भवनच्या समोर जाणार आहे त्या ठिकाणी मोठ्या सभेत रूपांतर होणार आहे त्या सभेत रूपांतर झाल्यानंतर आमच्या ज्या काही डिमांड आहेत सर्वात पहिली मागणी जी आहे ती हे जे काही लोक रोजंदारीवरती काम करत होते नियमित मागच्या प्रमाणे त्यांना आदेश मिळावेत हा पहिली मागणी आमची असेल त्याचबरोबर सतरा संवर्गाच्या ज्या पेसा भरतीचं मागच्या वर्षी आंदोलन इथं झालं होतं त्या आंदोलनाच्या वेळेस आम्हाला मागच्या वर्षीही फसवण्यात आलेलं आहे आमचा सतरा संवर्ग या ठिकाणी राज्यपाल अध्यादेश अध्यादेशीत असतानाही या ठिकाणी फक्त नऊ संवर्गाच्या भरत्या झाल्या आहेत त्याही तात्पुरत्या स्वरूपात आहेत आम्हाला सतराच्या सतरा संवर्गाच्या भरत्या झाल्या पाहिजे ही आमची दुसरी मागणी असेल तिसरी मागणी असेल की आमच्याकडे जे काही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की जे जे आपल्या ज्या लोकांनी आमच्या जागा चोरल्या आणि त्या चोरून त्या ठिकाणी आमचे ते आम काम करतात त्या जागा आम्हाला त्या ठिकाणी खाली करा साडेबारा हजार जागा त्या ठिकाणी शासनाने आम्हा डिस्प्ले केलेल्या आहे त्या जागा या ठिकाणी भरावा आणि पदावर जे लोक आहेत त्यांना तात्काळ हटवावं खरं तर त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दोन हजारचा कायदा असं म्हणतो की एखाद्याने खोटं कागद सादर केले तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय पण या महाराष्ट्रामध्ये असं एकही उदाहरण नाही की त्याच्यावर गुन्हा दाखल झाला उलट अशा लोकांना म्हणजे चोरांना शाबासकी दिली जाते असा प्रकार या शासनाने सुरू केला आहे आणि म्हणून हे जे काही त्यांनी बाहेर अधिसंख्यपदाचे जे पदं आमचे आढळले आहेत ते आधिसंख्यपदाचे या ठिकाणी ते काढून टाकावेत आणि आमचे जे काही मुलं आहेत आमचे जे काही शिकलेले पहिली पिढी या ठिकाणी येतात त्या सर्वांना न्याय मिळवून द्यावा सर्वांना सर्वांच्या त्या जागा भरावा हा या ठिकाणी आमचा सर्वात महत्वाचा तीन तीनच नाही तर असंख्य मागे आहेत अनेक प्रकार या ठिकाणी घडतात असं शाळेच्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत ड्रेस नाही आहेत त्यांना आवश्यक शैक्षणिक साधन नाहीत त्यांची नाही नाहीत या सर्वच बाबी त्याच्या त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत या सर्व मागण्यांसाठीचं हे जन आक्रोश आंदोलन आहे या ठिकाणी लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत मग ते सत्तेच्या क्षेत्रात राहणार आहेत सत्तेच्या बाहेरचे पण या ठिकाणी आण येणार आहेत ते आले नाही आले तरी हा जन आक्रोश मोर्चा मात्र संघटनेच्या हातात घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे संघटनेचं पुढची रणनीती ठरेल आहे ही रणनीती काय असेल ती आमच्या त्या ठिकाणी स्टेजवरून आपला सर्वांना या ठिकाणी सांगितलं जाईल की आम्ही पुढे काय करणार आहोत कारण आता हे आंदोलन कारण आमची शेवटची लढाई आपल्याला सर्वांना माहीत आहे की जन काईदा है सुरक्षा कायदा हे सरकार पाहत आहे जन सुरक्षा कायदा आल्यानंतर आम्हाला बोलण्याचा अधिकार राहणार नाही कुठे रस्त्यावरती उतरण्याचा अधिकार राहणार नाही आमचे जे ना संविधानाने दिले अधिकार ते सर्व गुंडाळून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून ही आमची शेवटची आणि अंतिम लढाई आहे या अंतिम लढाईसाठी या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे